हाय, हॅलो, नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या या छोट्याशा ब्लॉगमध्ये, यूट्यूब चॅनलमध्ये अगदी तुमचे मनापासून स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला सांगणार आहे नवी सुरुवात नव्या जीवनात. तर चांगल्या सवयी कशा लावून घ्याव्यात? तर आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे की चांगल्या सवयी आपल्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवतात. नियमित व्यायाम, रोज वाचन, वेळेला उठणे, पौष्टिक आहार घेणे ह्या सवयी आपल्याला निरोगी आणि यशस्वी बनवतात. पण एखादी नवीन सवय सुरू करणे आणि ती टिकवून ठेवणे हे वाटते तितके सोपे नसते. चला, नवीन सवय लावून घेण्याचे काही उपाय सांगते मी तुम्हाला. तर एकच सवय निवडा, फोकस करा. एकाच वेळी अनेक सवयी लावण्याचा प्रयत्न केल्यास यश मिळणे कठीण होते. तर सुरुवातीला एक दिवस दोन सवयी निवडा आणि त्यावर लक्ष केंद्रित करा. उदाहरणार्थ, रोज सकाळी 10 मिनिटे व्यायाम करा. सवय छोटी ठेवा. सवय इतकी छोटी आणि सोपी असावी की ती तुम्हाला रोज सहज करता येईल. रोज सकाळी 1 तास व्यायाम ऐवजी रोज सकाळी 5 मिनिटे स्ट्रेचिंग अशी सुरुवात करा. यामुळे तुम्हाला लगेच यश मिळण्याचा अनुभव मिळेल. तर स्पष्ट वेळ आणि जागा ठरवा. मी रोज सकाळी उठल्यावर लगेच किंवा मी ऑफिसमधून आल्यावर असे स्पष्ट निश्चित करा. यामुळे सवय कृतीत आणणे सोपे होते. विद्यमान सवयीशी जोडा. तुम्ही आधीच करत असलेल्या एखाद्या सवयीसोबत नवीन सवय जोडा. दात घासल्यावर मी 10 मिनिटे योगा करेन किंवा जेवण झाल्यावर मी 5 मिनिटे पुस्तक वाचेल. तर प्रगतीची नोंद ठेवा. तुम्ही सवय किती दिवस केली याची नोंद एका कॅलेंडरवर किंवा डायरीत करा. प्रत्येक यशस्वी दिवस टिक करा. ही प्रगती तुम्हाला प्रेरणा देईल. तर मैत्रिणींनो, स्वतःला बक्षीस द्या. जेव्हा तुम्ही काही दिवस सवय टिकवतात तेव्हा स्वतःला छोटे बक्षीस द्या. यामुळे तुमच्या मेंदूला त्या सवयीशी सकारात्मक अनुभव जोडला जातो. अपयशाला घाबरू नका, पुन्हा सुरुवात करा. कधीकधी सवय मोडू शकते. एक दिवस सवय मोडली म्हणजे सगळे संपले असे नाही. स्वतःला माफ करा आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा नव्याने उत्साहाने सुरुवात करा.
चांगल्या सवयी लावून घेणे हा एक प्रवास आहे जो संयम आणि सातत्य मागतो. या सोप्या टप्प्यांनी तुम्ही तुमच्या आयुष्यात सकारात्मक बदल घडवू शकता किंवा तुमच्या ध्येयाच्या दिशेने वाटचाल करू शकता. तर मैत्रिणींना, तुम्हाला कसा वाटला माझा व्हिडिओ? आवडला असेल तर नक्कीच लाईक, कॉमेंट्स आणि शेअर करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या पेजला फॉलो करत राहा. तर चला तर मित्रमैत्रिणींनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.
चहा चपाती कर.
तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ सर्वांना.